Nagpur जिल्ह्याच्या कुही तालुक्यामध्ये महाराष्ट्र लाईव्ह न्यूजच्या प्रतिनिधींनी केली रामटेक लोकसभेच्या नागरिकांशी केली खास बातचीत. यावेळी शशिकांतजी भोयर, छबीलाल गिरेपुंजे, राज्य प्रतिनिधी राजहंस शेंडे, विदर्भ प्रतिनिधी तथा कट्ट्यावर नागरिक उपस्थित होते.
क्षेत्रात मोठी चुरस निर्माण झाली आहे. त्रिकोणी फाईट या मतदारसंघात निर्माण झाली असताना गावचा कट्टा या विशेष कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण आता वेलतूर या ठिकाणात, या गावात आपण पोहोचले आहोत आणि गावचा कट्ट्यामध्ये आता आपल्यासोबत माजी जिल्हा परिषद सदस्य धारगावे जी आहेत, त्यांनी या क्षेत्राचं एकदा नेतृत्व केलं आहे. सर, काय सांगाल, या मतदारसंघात आता कशी चुरस निर्माण झाली आहे आणि उमेदवारांना तुम्ही सर्वप्रथम काय मेसेज देऊ शकता की त्यांच्या माध्यमातून या क्षेत्रात कुठले कामं झालेले आहेत?
रामटेक Loksabha क्षेत्राच्या विकासच्या बाबतीत आपण जर विचार केला तर या भागामध्ये याआधी जे खासदार साहेब होते कृपाजी तुमाने साहेब, यांच्या माध्यमातून या परिसरामध्ये त्यांच्या हातावर बरीचशी विकासात्मक कामं झालेली आहेत. ते प्रत्येक गावामध्ये गेलेले आहेत, कार्यकर्त्यांमध्ये पोहोचलेले आहेत आणि तळागाळातील जो कार्यकर्ता होता त्या तळागाळातील कार्यकर्त्यांच्या माध्यमातून त्यांनी त्यांच्या भावना जाणून घेतल्या, त्यांचे कार्य करत राहिले. बरेचसे असे काही जे निराधार होते ते निराधार मुलांनाही त्यांनी आपल्या जवळ त्यांनी घेतलं, म्हणजे पालक होतं त्यांनी स्वीकारलेलं होतं. अशा प्रकारे त्यांचं कार्य कर्तृत्व होतं.
सर, काही रोजगाराच्या संधी आपल्या क्षेत्रात आहेत का? एखादी एम I D सीच्या माध्यमातून काही प्रकल्प किंवा काही कंपन्या आपल्या भागात आहेत का?
नाही, तसा तसा एकंदरीत विचार केला तर रोजगाराच्या बाबतीमध्ये आपल्या भागामध्ये प्रकल्प किंवा रोजगार उपलब्ध नवीन युवकांना नाही, त्याच्यामुळे या ठिकाणी बेकारी भरपूरची पसरलेली असं मला हरकत नाही.
जी. जी सर, आंबोरा पर्यटन क्षेत्राचा बाजूलाच असलेला मेंढा या गावातील नागरिकांचं म्हणणं आहे की त्यांचा पुनर्वसन योग्यरित्या झालं नाही, त्यामुळे त्यांनी या निवडणुकीच्या काही अंशाचे काही लोकांनी बहिष्कार सुद्धा घातला आहे. काय सांगा?
नाही, त्या गावाचा म्हणजे पूर्ण काय म्हणता तुम्ही, काय म्हणलं होतं, पुनर्वसन, त्या गावचं पुनर्वसन ते गाव पुनर्वसनामध्ये नाही आहे.
पुनर्वसन. जी जी.
फक्त त्यांची मागणी आहे की ते पटवारी डिपार्टमेंटचं काय म्हणतात, रेव्हेन्यू डिपार्टमेंट नाही हा महसूल, हा त्यांची मागणी आहे की आमच्या गावाला महसुली दर्जा प्राप्त झाला पाहिजे. अजूनही त्यांचा काही महसुली प्राप्त झालेला नाही, त्यामुळे बहुतेक अंशी त्यांचा विचार मला वाटते की बहिष्काराचा दिसून राहिलेला आहे
जी.
असा.
दहा वर्षाची कारकीर्द होती, पण दहा वर्षाच्या कारकिर्दीत या क्षेत्रामध्ये अनेक युवक त्यांच्यावर नाराज असल्याचे दिसून येते. अनेक ठिकाणी कॉलेज महाविद्यालय आहेत, पण जिल्हा परिषदच्या शाळांमध्ये आपल्या योग्य प्रमाणात शिक्षक दिसून येत नाही. काय सांगा?
नाही, तसा एकंदरीत विचार केला तर शाळेमध्ये शिक्षकांची कमतरता आहे, विद्यार्थी संख्या आहे, शिक्षक कमी आहेत.
जी.
तर स्थानिक स्तरावरती काही काही शाळेमध्ये ग्रामपंचायतने आपापल्या स्तरावरून त्या ठिकाणी आता कंत्राटी शिक्षकच्या माध्यमातून त्यांनी आपली पर्यायी व्यवस्था करून विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये या माध्यमातून शाळेमध्ये शिक्षकांची व्यवस्था केलेली आहे. आणि त्याच्याही उपर सरकारने विद्यार्थ्यांचं हित लक्षात घेता एकशे वीस शिक्षकांची कंत्राटी शिक्षक म्हणून त्यांनी नियुक्ती केलेली आहे.
मतदारसंघात आता नव्यानेच खासदार कृपाल तुमाने यांची उमेदवारी ची तिकीट कापून त्यांच्या ऐवजी काँग्रेसचे आमदार राजू पारवे यांना संधी दिली आहे आणि विद्यमान खासदार असताना या पक्षाला बाहेरील उमेदवार आयात का करावा लागला, तुम्हाला काय वाटतं?
तसं एकंदरीत पाहू गेलं तर खासदार तुमाने साहेब यांना ते तिकीट द्यायला पाहिजे होते, परंतु कुठेतरी राजकीय दबावापोटी एक राजू पारवे यांना बी जे पीने आपल्या जवळ केलं आणि त्यांना ती तिकीट शिंदे साहेबांना देण्यास भाग पाडलं.
म्हणजे पक्षनिष्ठा हा काही आता उरलेला नाही का?
वास्तविक असे म्हणायला काय हरकत नाही.
अच्छा, म्हणजे पक्षनिष्ठा नाही, आता पक्षनिष्ठा उरलेली नाही असंच तुमचं म्हणणे आहे.
नाही, हो हो.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.